कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधील नागरिकांसाठी एक महत्त्वाची आणि उपयुक्त बातमी आहे. आता वास्तुशास्त्राचे मार्गदर्शन घेण्यासाठी एक नवीन आणि सोपा पर्याय उपलब्ध झाला आहे. खेड येथील भरणे नाका येथे वास्तू काळकाई या आस्थापनेचे नुकतेच उद्घाटन करण्यात आले आहे. हे केंद्र प्रसिद्ध वास्तुतज्ञ आणि रेकी मास्टर सायली संतोष भोसले यांचे शिष्य वास्तुतज्ञ ओमकार विष्णू जंगम यांनी सुरू केले आहे. या नवीन केंद्रात वास्तूची कोणतीही तोडफोड न करता केवळ योग्य आणि सोप्या उपायांनी आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांतता कशी मिळवावी याबद्दल सखोल मार्गदर्शन आणि उपाययोजना दिल्या जाणार आहेत. खेड तालुक्यात अशा प्रकारचं हे पहिलंच केंद्र असल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये उत्सुकतेचं वातावरण आहे. या उद्घाटन सोहळ्याला अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यामध्ये शिवसेना खेड उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, भरणे गावचे माजी सरपंच संदीप खेराडे, भरणे शिवसेना शाखा प्रमुख प्रशांत चव्हाण, पाथरजाई मंदिराचे पुजारी नंदकुमार जंगम आणि ॲडव्होकेट सागर जंगम यांचा समावेश होता. हे केंद्र परिसरातील लोकांना त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी निश्चितच मदत करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.